नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेचा खूपच सुंदर असा रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण करूया मस्त अशा रिव्ह्यूला सुरुवात. तर मित्रांनो, सायली आणि अर्जुन हे दोघेही घरच्यांसाठी खूप धडपडत असतात. आता प्रतापची तर त्यांनी निर्दोष सुटका केलेलीच आहे, परंतु सुटकेनंतर आता सायलीवर काय काय संकट येणार हे पाहणं तर खूपच रंजक ठरणार आहे. कारण सायलीवर तर आता संकट येणारच आहेत, कारण आता सर्वच जण सायलीवर तुटून पडलेले असतात. जसं की प्रिया, अस्मिता, साक्षी, आता हे सर्वजण एकत्र येऊन आता सायलीला कशा प्रकारे त्रास देणार आहेत हे तर आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. कारण आता सायलीचे सर्व घरांमध्ये सर्वजण वाहवा करत असतात आणि ते अस्मिताला अजिबात बघवत नसतं. अस्मिताला ते आता खूप खुपत असतं आणि अस्मिताला काहीही करून आता सायलीला चांगलाच धडा शिकवायचा असतो. कारण होलिकेमध्ये जो काही प्रसंग घडला, म्हणजे कल्पनाने ज्याप्रमाणे आता अस्मिताला सायलीची माफी मागायला लावलेली असते, आता त्याच्यामुळे ती तर खूपच जास्त चिडलेली असते. त्याच्यामुळे घरात जेवढा काही प्रकार झालेला असतो तो सर्व आता ती प्रियासोबत शेअर करत असते. तर प्रिया आणि अस्मिता या दोघी मिळून आता खूप मोठा प्लॅन करणार आहेत आणि यांच्याच प्लॅनला साथ द्यायला आता साक्षीसुद्धा येणार आहे. तर नक्की काय काय गोष्टी घडणार आहेत हे तर तुम्हाला या भागामध्ये आणि या चॅनलवर पाहायला भेटणारच आहे. तर आणि विशेष म्हणजे हे सर्व जो काही कट कारस्थानचा प्लॅन या तिघीजणी मिळून करतात, त्याच्यामुळे सायली आणि अर्जुन या दोघांचं नातं तर आणखी जास्त घट्ट होताना आपल्याला दिसत आहे. तसेच आता घरातील सर्वजण म्हणजे सायलीवर चिडणाऱ्या पूर्णाजी, प्रताप हे सुद्धा आता सायलीची बाजू घेताना आपल्याला दिसत आहे आणि ते सुद्धा आता मनातून सायलीला एक्सेप्ट लवकरच करणार आहेत आणि त्यांचा लग्न समारंभसुद्धा पुन्हा नव्याने आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातच आणखी एक मोठा ट्विस्ट येणार आहे, ते म्हणजे सायली आणि अर्जुनचं जे लग्न आहे त्या लग्नाचं सत्य घरामध्ये समजणार आहे आणि ते लग्नाचं सत्य कसं कसं समजणार आहे हे सुद्धा आता आपण येणाऱ्या भागामध्ये पाहणारच आहोत. परंतु ते लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे समजल्यानंतर घराची काय अवस्था होणार आहे आणि त्या सर्व गोष्टींमधून एक चांगला असा डिसिजन घेणार आहेत आणि तो डिसिजन हाच असणार आहे की सायली आणि अर्जुनचं लग्न. तर ह्या सर्व गोष्टी आता या चॅनलवर तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहेत, कारण ह्या सर्व गोष्टी लवकरात लवकर आता होणार आहेत आणि सायली अर्जुनचं पुन्हा नव्याने लग्न होणार आहे आणि हे सर्व पाहण्यासाठी आपले प्रेक्षक खूप म्हणजे खूप उत्सुक आहेत. तर असं आत्तापर्यंत जी गोष्ट घडली होती तीच थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि पुढे जे काय गोष्टी घडणार आहेत हे सुद्धा मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कारण ही मालिका जी आहे ते तमिळ मालिका रोजा या मालिकेची रिमेक आहे, त्याच्यामुळे थोडासा भाग त्याच्यातलं मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्कीच तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असा सपोर्ट, असाच प्रेम कायम सोबत राहू द्या. तर चला भेटूया मग अशाच नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye, take care.